रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. दहा जुलै दोन हजार पंचवीस गुरुवार या दिवशी आलेले आहे gurupurnima. गुरुपौर्णिमेच्या दिवशी दत्ततत्व हे हजार पटीने आपल्या पृथ्वीतलावरती कार्यरत असतं. अशामध्ये काही उपाय व सेवा केल्या तर नक्कीच त्याचं फल हे आपल्याला शंभर पटीने मिळत असतं. गुरुपौर्णिमेच्या दिवशी फक्त आपल्याला एका झाडाची पूजा करायची. या झाडाला हात लावून आपण आपली मनोकामना, इच्छा इथे बोलायची आहे, जेणेकरून आपली सर्व कामे मार्गी लागतील. या दिवशी आपण सर्वात आधी केळीच्या झाडाची पूजा करायची आहे. केळीच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो. केळीच्या झाडाची पूजा केल्याने आपल्यावरील आर्थिक संकटे दूर होतात. यासाठी केळीच्या झाडाची पूजा अवश्य करावी. यानंतरचं दुसरं झाड म्हणजे औदुंबराचं झाड. औदुंबराच्या झाडामध्ये दत्तगुरूंचा वास असतो. या झाडाची देखील आपल्याला पूजा करून अकरा प्रदक्षिणा घालत दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा. यानंतरचं तिसरं झाड म्हणजे पिंपळाचं झाड. पिंपळाच्या झाडामध्ये सर्व देवी देवतांचा आणि संपूर्ण श्रीकृष्णाचा वास असतो. संपूर्ण व्हिडिओ चॅनलवरती आहे.